Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खमंग आणि चटपटीत असे मिनी समोसे बनवलेले आहेत. कमीत कमी वेळेत कमीत कमी साहित्यामध्ये खमंग पदार्थ बनवता येणे ही सर्वात मोठी कला आहे. आपल्या हातचे झटपट आणि चटपटीत होणारे पदार्थ घरच्यांनी खाल्ल्यानंतर जेवढे समाधान त्यांना वाटते त्याहीपेक्षा अधिक समाधान आपल्यालाही वाटते. असेच समाधान तुम्हाला ही रेसिपी पाहिल्यानंतर मिळणार आहे. तीन ते चार मिरच्या, लसूण, मीठ आणि थोडेसे जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेतले तरी चालतील. पॅनमध्ये तेल गरम करून ठेवलं आहे. अर्धा किलो बटाटे शिजून कुस्करून ठेवलेले आहेत. यामध्ये आत्ता जो आपण हलकासा ठेचा करून घेतला होता हा ठेचा मी आता खलबत्त्यामध्ये बनवला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. एक चमचा हळद टाकायची आहे. समोसे बनवताना समोशाची भाजी जेवढी टेस्टी होते तेवढे समोसे खायला खूप खमंग लागतात. वरून मी आता कढीपत्त्याचे पाने ॲड केली आहेत आणि आपण जो बटाटा कुस्करून ठेवला होता तो बटाटा मी यामध्ये ॲड केला आहे. बटाटा ॲड केल्यानंतर वरून थोडेसे मीठ ॲड करायचे आहे आणि ही जी भाजी आहे ती मीडियम फ्लेमवरती आपल्याला तीन ते चार मिनिट मस्त अशी परतून घ्यायची आहे. हलकीशी मी कोथिंबीरही ॲड केली आहे. आता आपल्याला भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. अतिशय साध्या, सिंपल आणि खूप सोप्या पद्धतीने ही भाजी तयार केली आहे, पण भाजी खरंच खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी झाली. जेवढी भाजी आपली खमंग होते तेवढे समोसे खायला खूप जास्त मजा येते. ताजे ताजे फ्रेश कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकल्यानंतर आणि फोडणीमध्येच आपण हळद ॲड केल्यानंतर भाजीला जो लूक आहे तो खूप मस्त असा येतो. भाजी खूप छान आणि खूप मस्त अशी होते. तीन ते चार मिनिट मस्तपैकी लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर परतून घेतल्यानंतर भाजी अशी दिसते. जर बटाटा आपला जास्त शिजलेला असेल तर भाजी लो फ्लेमवरती परतायची आहे किंवा बटाटा जर आपला हलकासा कच्चा राहिला असेल तर भाजी मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायची आहे. भाजी कुठे खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मस्त अशी भाजी तयार झाली आहे. मी गॅस बंद केला आहे. आता आपल्याला ही भाजी थंड होऊ द्यायची आहे आणि समोसासाठीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक वाटी मैद्याचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये एक चमचा ओवा टाकला, थोडेसे मीठ टाकले आणि पीठ छानपैकी मळून घेतले आहे. मळल्यानंतर पिठाला तीन ते चार मिनिटाची एक रेस्ट दिली आहे. हलकीशी पिठाची गोळी जी आहे ती गोल गोळी करून घेतली आहे आणि तिला लाटून घेत आहे. अशा पद्धतीने समोसे केल्यानंतर समोसे जे आहेत ते पटकन उरकले जातात. खूप जास्त असा समोसे बनवताना वेळ लागत नाही. पट्टी samosa पट्टी लाटायला पण खूप जास्त असा वेळ जातो. या ठिकाणी अगदी छोटीशी पोळी मी लाटून घेतली आहे. ही लाटलेली पोळी आपल्याला साच्यावरती ठेवून घ्यायची आहे.
आणि यामध्ये साधारणपणे एक छोटा चमचा जो आहे तेवढे बॅटर जे आहे भाजीचे आपण तयार करून ठेवलेले बटाटा भाजीचे ते टाकायचे आहे आणि बंद करून आपल्याला छान समोसा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. कडेला राहिलेले एक्स्ट्राचे जे पीठ आहे किंवा एक्स्ट्राची जी लाटी आहे ती आपल्याला साईडला करून घ्यायची आहे. घरात जर कोणी मदतीला असेल तर एकीने या लाट्या तयार करून देणे आणि एकीने समोसे करणे असे केल्याने समोसे पटकन उरकतात. पण जर घरामध्ये कोणी नसेल तरीही तुम्ही याप्रमाणे समोसे पटकन तयार करून घेऊ शकता. खूप छान आणि मस्त असा समोस्यांना आकार येतो. एकच चमचा भाजीचं बॅटर यामध्ये बसलेलं आहे आणि मस्त असा मिनी समोसा तयार झाला आहे. याचप्रमाणे आपल्याला राहिलेले बाकीचे समोसेही तयार करून घ्यायचे आहेत. ही जर पद्धत तुम्हाला अवघड वाटत असेल तर एका पोळीचे दोन काप करूनही तुम्ही एका वेळेला दोन समोसे बनवू शकता. पण मी अगदी छोट्या छोट्या लाट्या बनवूनच सर्व समोसे बनवून घेतले आहेत. आता आपले ती एक प्लेट आणि ही एक प्लेट असे मिळून जवळजवळ चाळीस तरी समोसे झालेले आहेत. अर्धा किलो मी बटाटा घेतला होता. अर्धा किलो बटाट्यामध्ये आरामात चाळीस मिनी समोसे तयार होतात. आता आपल्याला समोस्यांना तळून घ्यायचे आहे. हे सर्व समोसे बनवण्यासाठी मला पंधरा मिनिटाचा वेळ गेला आहे. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि त्यामध्ये मी हे समोसे टाकत आहे. जेवढे तेलामध्ये मावतील तेवढेच आपल्याला समोसे टाकायचे आहेत आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे समोसे मस्त असे सोनेरी रंगावरती तळून किंवा फ्राय करून घ्यायचे आहेत. जर आपण समोसे हलक्याशा पिवळसर रंगावरती तेलातून काढून घेतले तर नंतर ते थोडेसे नरम पडतात, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. जेव्हा यांचा कलर जो आहे तो हलकासा लालसर होईल तेव्हाच आपल्याला हे समोसे तेलामधून काढायचे आहेत, म्हणजे ते बराच वेळ कुरकुरीत असे राहतात. तर खमंग असे हे मिनी समोसे खायला खूप टेस्टी आणि खूप भन्नाट असे लागतात. गरमागरम सर्व करायला काही हरकत नाही. मुलांना सहलीला वगैरे कुठे जायचे असेल, छोट्या सहलीला, तर त्यांना डब्याला द्यायला अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे किंवा सकाळी नाश्त्यालाही अतिशय छान आणि मस्त अशी रेसिपी आहे. आशा करते की तुम्हाला रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.